खूप सारे माझे मित्र मला प्रश्न विचारतात की राहुल सर, blogging किंवा YouTube मधून तुम्हाला पैसे मिळतात का? तर मी तुम्हाला जेन्युइनली सांगेल की blogging किंवा YouTube वरून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पैसे मिळतात. तुमच्यासोबत कोणताही फ्रॉड किंवा स्कॅम होत नाही. हंड्रेड पर्सेंट जेव्हा तुमच्या अकाउंटला, ॲडसेन्स अकाउंटला शंभर डॉलर ऍड होतात तेव्हा तुम्हाला गुगल तुम्हाला पेमेंट करते. कारण youtube आणि blogging हे गुगलचे प्रोडक्ट आहेत. कारण youtube आणि blogging हे गुगलचे प्रोडक्ट असल्यामुळे तुम्ही हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट करू शकतात. आणि यामधून खूप सारे लोक हजारो, करोडो, लाखो रुपीज कमवत आहेत आणि तुम्ही पण कमवू शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं डोकं वापरावं लागेल आणि थोडंसं हार्डवर्क करावं लागेल. जेव्हा तुमचे शंभर डॉलर ॲडसेन्स I D मध्ये मिळतील तुम्हाला, तेव्हा ते ऑटोमॅटिकली एकवीस तारखेला, प्रत्येक महिन्याच्या एकवीस तारखेला गुगल ते पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर करतील. तेव्हा जो पेमेंट येणार डॉलर्समध्ये येतो, तो सिंगापूरवरून येतो. एकवीस तारखेला तो पेमेंट निघणार, चोवीस तारखेला तुमच्या बँक अकाउंटमध्ये तो तुम्हाला मिळणार, ते पण रुपीजमध्ये कन्वर्ट करून. तर शंभर डॉलर म्हणजे इंडियन रुपीज असतात की सहा ते सात हजार. तर शंभर डॉलरचे सहा ते सात हजार रुपये तुम्हाला मिळणार. आणि खूप सारे लोक असे आहेत की ते दिवसाला शंभर डॉलर कमवतात, म्हणजे दिवसाला पाच ते सहा हजार रुपीज कमवतात. तुम्ही पण कमवायचं असेल तर बिंदास कमवा, थोडं डोकं वापरा. YouTubeला या, YouTubeला तुमच्या आवडीचे व्हिडिओ बनवा. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर तुमचा पेमेंट सुरू होईल. किंवा blogging मध्ये आला तर तुम्हाला चेहरा दाखवायची गरज नाही, तुमची काय सेटअपची गरज नाही. फक्त पोस्ट लिहित बसा, एखादा आर्टिकल लिहित बसा, ज्या विषयामध्ये तुम्हाला आवडते त्या विषयावर आर्टिकल लिहित बसा, गुगलमध्ये इंडेक्स करा. ऑटोमॅटिकली एखादी ब्लॉग पोस्ट व्हायरल झाल्यानंतर तुम्हाला खूप पैसे मिळणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट पण येणार. तर तुम्ही घर बसल्या जे मराठी मुलं आहेत ते आरामशीर blogging किंवा youtube करू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला कोणता स्कॅम होणार नाही. जर तुम्ही एक रुपया पण जर तुम्ही एक रुपीज पण कमवला असेल तर तो तुम्हाला गुगल तुमच्या बँक अकाउंट लगेच ट्रान्सफर करतो. त्याच्यासाठी काही तुम्हाला करायची गरज नसते, फक्त मेहनत करा. दररोज तुम्ही YouTubeला व्हिडिओ बनवा किंवा ब्लॉग किंवा blogging करा, त्याच्यावर ऍक्टिव्ह राहा दररोज. त्यामुळे तुम्हाला त्यामुळे तुमचे जे व्हिडिओज असतात ते गुगल टॉपला रँक करतात आणि तुमचे इन्कम पण चांगली होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.